massajog चे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण भाजपचे आमदार suresh dhas यांनी उचलून धरलं आहे. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय valmik karad याला अटक झाल्यानंतर धनंजय मुंडेंवर देखील suresh dhas यांनी आरोप केले आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. दरम्यान धनंजय मुंडेंवर राजीनाम्यासाठी दबाव वाढत असताना धनंजय मुंडे यांनी थेट दिल्ली गाठली आणि त्यानंतर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांना जर मी दोषी वाटत असेल तर त्यांनी सांगितल्यास राजीनामा देतो असं म्हटलं आहे. तर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी ajit pawar यांनी फेटाळून लावली आहे. कोणी मागणी केली म्हणून राजीनामा घेतला जाणार नाही, पुरावे असल्याशिवाय कारवाई केली जाणार नाही असं अजित पवारांनी स्पष्ट केलं आहे. यातच आता आमदार suresh dhas यांनी थेट पत्रकार परिषद घेत धनंजय मुंडेंसंदर्भात पुरावे सादर केले आहेत. मी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केलेली नाही, मी केवळ पुरावे मांडत आहे, त्याचे उत्तर माजी पालकमंत्र्यांनी द्यावे असं म्हणत suresh dhas यांनी धनंजय मुंडे यांनी बोगस बिलांमार्फत काढलेल्या कोट्यवधी रुपयांचा तपशील सादर केला आहे. suresh dhas म्हणाले, मी पाचव्यांदा आमदार झालो पण मी एवढा मोठा उद्योग केलेला नाही. त्यावेळचे माननीय पालकमंत्री आणि सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्या कालावधीमध्ये 73 कोटी 36 लाखांची बोगस बिले उचलली गेली आहेत. 73 कोटी 36 लाख उचलणं काही छोटी गोष्ट नाही. यामध्ये अख्ख्या जिल्ह्याच्या शाळा बांधून झाल्या असत्या. रस्त्यांसाठी तुम्ही 73 कोटी उचलता म्हणजे काय? यासाठी जिल्ह्याचे बाप झालात का? याचमुळे कोट्यवधींची मालमत्ता गोळा करत आहात का? असा आरोप suresh dhas यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केला आहे. दरम्यान suresh dhas यांनी या संदर्भातील तपशील सांगताना थेट टाइमलाईनच मांडली आहे. suresh dhas यांच्या म्हणण्याप्रमाणे धनंजय मुंडे यांनी उचललेले बोगस बिले हे पुढीलप्रमाणे आहेत. 30 डिसेंबर 2021 रोजी सार्वजनिक बांधकाम विभागातून 2 कोटी 31 लाख रुपयांची बोगस बिले उचलली गेली. यानंतर 18 मार्च 2022 रोजी कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग 10 कोटी 98 लाख रुपयांची बोगस बिले उचलली गेली. 25 मार्च 2022 रोजी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई येथून 6 कोटी 59 लाख रुपयांची बोगस बिले उचलली गेली. तर 26 मार्च 2022 रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद क्रमांक 2 येथून 16 कोटी 48 लाख रुपयांची बोगस बिले उचलली गेली. 31 मार्च 2022 रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद बीड येथून 1 कोटी 34 लाख रुपयांची बोगस बिले उचलली गेली. अशी एकूण 37 कोटी 70 लाख रुपयांच्या कामांची बोगस बिले उचलण्यात आली, मात्र काम एक रुपयाचंही करण्यात आलं नाही असा आरोप suresh dhas यांनी केला आहे. यामध्ये डेप्युटी इंजिनियर असलेले संजय मुंडे यांना कार्यकारी अभियंता म्हणून दाखवण्यात आलं आहे. महाराष्ट्रात कोणत्याही एका मतदारसंघामध्ये इतकी बोगस बिलं कुणीही दिली नसतील. त्यामुळे मी मुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना पत्र देणार आहे. तसंच उपमुख्यमंत्री ajit pawar यांना देखील ही माहिती देणार आहे आणि आपले शागिर्द कसा कारभार करत आहे ते अजित पवारांना कळलं पाहिजे असं suresh dhas यांनी म्हटलं आहे.